आई बापाने पोरांनी आणि फक्त इथं हत्तीगाव तोडायला म्हणून खाली आले.
आता इथून पुढे काय करायचं, जे कर्मचाऱ्यांना तुम्ही धरा, तुम्हीच मारा, सगळ्या गावाने जमा व्हायचा.
प- पोराच्या बापाचं फक्त नजर घराकडं पोचली आणि तेवढ्याच्या तो दबा धरून बसलेला असा अगोदरच.
पिंजरा हलून द्यायचा नाही, पिंजरा हलूनच द्यायचा नाही, उचलून द्यायचा नाही पिंजरा.
त्यांनी लगेच पोरावरती हल्ला केला आणि शेजारीच एक पंधरा वीस फुटावर हत्तीगावतामध्ये तिथंच पहिलं रक्त प्यायला एक मिनिट तिथं वाघ मेवण्यावर दोन वेळा गुराखला, असं मेवण्याने सांगितलं.
प्रत्येकाने निर्णय घ्यायचा, प्रत्येकाच्या गावात त्यांनाच मारायला लावायचा. अहो तसं नाही, त्यांना लय बळ वाटाय, त्याच्यावर लगेच आजूबाजूचे म्हणते यांनी मारला.
दोन वेळा माझ्यावर गुराखला, त्याची डिरिंग होईना मोरं जायची.
एका शेतकऱ्या कोणा दाखल केला नाही, एका शेतकरी.
मला पहिला फोन आला त्याचा तीन एक्केचाळीसला, तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी.
अहो असं कोणी घेत नाही, येत नाही कोणी.
कुठे आहे दाजी? म्हणलं मी घरी आहे.
समजा तुमच्या कोणा दाखल केलं तर येतील का सगळे शेतकरी बघायला?
तिथून मी लाखनगावरून सातव्या मिनिटाला इथं आलोय. इथं आल्यावर तोवर एक सहा सात माणसं जमा झाली होती, त्यांची डिरिंग होईना.
नाही येऊ शकत. त्यांनाच मारायला लावायचा, पिंजराच हलून द्यायचा नाही तिथून.
मग आम्ही आम्ही दोघं जण आलो होतो. मग आम्ही झालो नऊ ते दहा जण. मग ऊसामध्ये आरडत आरडत फरफटीने उ आतमध्ये गेलो.
हे ध्यान ठेवा, सरकारी कर्मचाऱ्यांना ज्याला आदेश आहे मारायला तुम्हीच मारा, आम्ही नाही मारणार.
तर जवळजवळ जिथून धरला तिथून कमीत कमी सर एक तीनशे फूट अंतर असेल. त्या खांबा ऊसाच्या खांबा, त्या ऊसामध्ये खांबे इलेक्ट्रिकचा, त्या खांबापाशी होता.
एक किलोमीटर मुलगा मुलगा इथं काय कर खेळत होता का?
नाही नाही, या हत्तीगाव तोडायला म्हणून तो बापाच्या सो- सोबत गेलेला.
हा.
आणि तिथून धरला, ह्या हत्तीगावतामध्ये नेला, तिथंच रक्त प्यायला. आणि मग तिथून उचलून पुन्हा त्या खांबापर्यंत नेला, जवळजवळ अडीचशे तीनशे फूट बिबट्याने वडीत वडीत नेला.
बर. आणि मग वडिलांचं म्हणजे वडिलांच्या अंगावर उरकल्यामुळं त्यांचं धाडस होईना पुढे जायचं.
हा, एकटेच दोघ जण होती ना, बाकीची घरी त्यांची मिसेस घरी होती. मग ही तिघच. पण मी तिकडून पोचत तर इथे एक पाच सहा माणसं जमा झाली होती. आणि मग पाच सहा जमा झाले, आम्ही दोघं जण आल्यावर मग एक नऊ ते दहा जण आम्ही जा झालो. मग फरफटी फरफटीने उसात गेलो. तर तिथं गेल्यावर बिबट्या काही दिसला नाही. आम्ही आरडत गेल्यावर पोराला सोडून दिलं. पोराचं पूर्ण मायांग बिबट्याने खाऊन टाकलेलं आहे. इथं मायांगच राहिलेलं नाही. अवघड जागा, अख्खी अख्खी तोडून नेली.
अवघड जागा.
आणि इथं इथंही डाशे छातीवरती डा चावा घेतलेला आहे, असं पूर्ण बगदाड पाडले. पुन्हा पाठीमागून पण आहे, इथं मांडीला पण अनेक ठिकाणी चावा घेतलेले. बिबट्या दिसलाच नाही तिथं.
दिसलंच नाही.
आम्ही आरडत गेल्याच्या नंतर तो काहीतरी आमच्या आवाजाला घाबरून तो आजूबाजूला कुठेतरी उसाच्या सरीमध्ये तिथंच दबा धरून बसला असावा.
बर, मग तेव्हा मग तुम्ही इथं आणलं.
पोराला मी तसंच उचललं तिथून लगेच खांद्यावर माझ्या स्वतःच्या काही रक्ताचे डाग आहेत पोराचे. मी खांद्या उचलून इथं आणले बाहेर.
आई कुठे आता?
आई आई तिथं बाळापाशीच बसलेली.
उठत नाही खूपच.
आता कशी उठणार,
आणि बाप इथं हंबरडा पोट
आता काय करणार?
पाठीमागे त्या मुलीला हे केलं होतं, ती किती लांब आहे?
इथं शेजारी रस्त्याच्या पलीकडून फक्त इथं डांबरी रोड आहे हा.
दोन किलोमीटर. एक एक किलोमीटर. एक किलोमीटर. एकच केले. मुलाचं नाव सांगा तुमचं.
रोहन विलास बोंबे.
कितीला होता तो?
तो आता बारा तेरा वर्षाचा आहे, सातवीला.
आणि इथेच शाळेला होता.
हा, पिंपरखेडला.
त्याला भाऊ बहीण किती?
एक भाऊ आहे, बहीण नाहीये.
छोटा आहे का भाऊ?
नाही, ह्या हा हल्ला केलेला मग बारका आहे आणि मोठा भाऊ आहे दुसरा.
बरं, आता काय मग काय ठरलं आता बाळाचं बॉडी इथेच?
आता जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या स्पॉटला आले पाहिजेत. दुसरा विषय, जे वनमंत्री आहेत ते स्वतः येऊन इथं त्यांनी ठोस निर्णय घेतला तरच याची पुढची विल्हेवाट होणार आहे, तवर काही विल्हेवाट होणार नाही. पण अख्ख्या गावाने निर्णय तो घेतलेला आहे.
कोणी वन विभागाचे लोक वगैरे इथे येऊन भेटले जातात?
कोणीच यायचंच नाही.
आलं तर
हे नुसते तोंडा तोंडाला पानं पुसाय करता येतात काय फक्त.
वन विभागाचे लोक इथे येऊन करणार काय साहेब, तुम्ही सांगा ना. प्रत्येक वेळेस जर तीन तिसरी घटना ही
आतापर्यंत ह्या बारा तारखेपासून आज दोन दोन नोव्हेंबर आहे, म्हणजे बारा ऑक्टोबर पासून ही तिसरी घटना घडलेली आहे. पिंपरखेडमध्येच ही दुसरी आणि जांबूतला ती एक आजी मारलेली. म्हणजे अजून एक महिना पण नाही झाला, म्हणजे वीस दिवसामध्ये तीन घटना घडल्यात. हे आपले लोकल नेते पुढारी काय करतात, फक्त तोंडाला पास पानं पुसायला येतात का आपली?
चेहरा दाखवला जातो मी आलोय म्हणून.
हा फक्त आम्ही चेहरा दाखवायला येतोय, मतं मागायपुरती येतात.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
इथली प्रॉपर त्यांनी आता हा एक.